नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण जो कापूस लागवड केलेली आहे त्याच्यावर अशा प्रकारे ही जी मित्रकीड आहे ती असते. त्यामुळे फवारणीची फार घाई करू नका. ज्या ठिकाणी जास्त प्रादुर्भाव झालेला आहे त्या ठिकाणीच पहिली फवारणी करावी. अशा प्रकारे जर या ठिकाणी मित्रकिडी जर आपण लवकर फवारणी करून नष्ट करणार असू तर आपल्याला निश्चितच पुढील फवारण्यामध्ये स्ट्रॉंग औषधाचा वापर करणं हे भाग पडतं. त्यामुळे पहिली फवारणी ही शक्यतोवर या ठिकाणी योग्य ते नियोजन करूनच करा. आता आपल्या कापसाला आज रोजी या ठिकाणी 34 दिवस झालेले आहेत. आपला फवारणी करण्याचा विचार होता, परंतु या ठिकाणी आपण थोडी फवारणी लांबवलेली आहे. पाऊस पडल्यामुळं या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात आपला जो कीटक आहे ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि यावर्षी थोडं वातावरणही फ्रेश असल्यामुळं या ठिकाणी आपली फवारणी ही आपण नंतर करणार आहोत, थोडी लेट करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि घनलागवड पद्धतीने आपण डेव्हलप केलेले प्लॉट आता या ठिकाणी नियोजन हे खूप महत्त्वाचं चालू झालेलं आहे. त्यामुळे नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.